नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीमती मोना युवराज महाले, राजीप शाळा पोटनेर इथे मी प्राथमिक शिक्षिका आहे. Stand up all of you. Hands up, hands down, sit down, fold your hands. तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतं का? आवडतात ना? वाटते शूटिंगमध्ये टीव्ही बघता बघता की नाही?
तुम्ही मोठ्याने बोलायचं, मॅडम बरोबर बोलायचं नाही.
व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतं. तर आता आपण एक व्हिडिओ बघणार आहोत.
नदी सुकली,
मुलांनो, तुम्ही हा व्हिडिओ नीट बघायचा, काळजीपूर्वक बघायचा.
नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली विहीर आटली, बोंब झाली या गावाभर. पाण्याचा जपून वापर करा, पाण्याचा जपून वापर करा, पाण्याचा जपून वापर करा, पाण्याचा जपून वापर करा. मार्च एप्रिल महिन्याला पडली कोर फिरायला. गळा सुकला, गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, जीव होई खालीवर. पाण्याचा जपून वापर करा, पाण्याचा जपून वापर करा, पाण्याचा जपून वापर करा, पाण्याचा जपून वापर करा.
तर मुलांनो, आता तुम्ही हा व्हिडिओ बघितला. हा व्हिडिओ कशावर आधारित होता?
पाणी. पाण्यावरती.
ज्याला उत्तर येत असेल का?
पाणी.
पाण्यावर. अगदी बरोबर, हा व्हिडिओ पाण्यावर आधारित होता. आता व्हिडिओमध्ये आपल्याला काय संदेश दिलाय? काहीतरी सांगितलं ना त्या व्हिडिओमध्ये आपल्याला, गाण्यामध्ये काहीतरी सांगितलं. तर काय संदेश दिला त्यांनी? हा सांग आयुष, सांग बाळा.
पाणी वाचवा, जीवन वाचवा.
बरोबर, पाणी वाचवा जीवन वाचवा, म्हणजेच पाण्याचा जपून वापर करा, असा संदेश आपल्याला त्या गाण्यामधून दिलेला आहे. मग मला सांगा, पाण्याचा जपून वापर का केला पाहिजे? का आपण पाणी जपून वापरलं पाहिजे? हा सांग बाळा.
पाण्याची आपल्याला गरज असते.
बरोबर, पाण्याची आपल्याला गरज असते आणि जर पाण्याचा जपून वापर केला नाही तर मग काय होईल? पाणी सं पाणी वाया जाईल.
पाणी वाया जाईल.
बरोबर, मग आपल्याला पाणी मिळणार नाही, म्हणून आपण पाण्याचा जपून वापर केला पाहिजे.
पाहिजे.
आता मुलांना, तुम्हाला पाण्याचे पाण्याचा वापर आपण जपून कसा केला पाहिजे तेही तुम्हाला माहीत आहे. तर आज आपण पाण्याविषयी अजून थोडी माहिती, पाण्याविषयी थो, थोडीशी माहिती या पाठामध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे.
मुलांनो, आता बघा, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही पदार्थांमध्ये काहीतरी गुण असतात, हो, माहिती आहे ना तुम्हाला? हां, तर आता तुमच्यामध्ये पण काहीतरी गुण असतील. मला सांगा बरं, सांगा बघ बरं तुमच्यामध्ये कोणकोणते गुण आहेत ते. हां, सांग सांग शुभ्रा, तुझ्यामध्ये कोणता गुण आहे?
मी सकाळी लवकर उठते, बर दात घासते आणि अभ्यासाला बसते.
हां, अगदी छान. बघा, तिच्यामध्ये खूप चांगले गुण आहेत. आयुष सांग.
मी लवकर उठून ब्रश करून आंघोळ करून शौचा शौचास जाऊन अभ्यासाला बसते.
हं. अरे वा, छान. म्हणजे नीटनेटकेपणा त्याच्यामध्ये आहे, चांगल्या सवयी त्याच्यामध्ये आहेत. आरोही सांग बाळा, तुझ्यामध्ये कोणता गुण आहे?
मला अभ्यासात खूप मदत करेल.
छान छान, म्हणजे ती मदत करण्याचा तिच्यामध्ये गुण आहे. आता बघा मुलांना, तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये जसे गुण आहेत तसे पाण्याचे पण काही गुण आहेत, काही गुणधर्म आहेत, ते आता आपण बघणार आहोत. तुम्हाला रंग माहिती आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे?
हो.
आता मला सांगा, या ग्लासमध्ये काय आहे रे? पाणी. मग पाण्याचा रंग कोणता?
पाण्याला रंग नसतो.
रंग नसतो. आहे का तो? लाल आहे का? हिरवा आहे का? नाही, पाण्याला रंग नसतो. आता हे घे, हात असा कर एक मिनिट, वास घ्यायचा. कसा वास आला आला याचा?
आता
छान आला ना? छान वास आला ना? आता ह्या पाण्याचा वास घे बरं. वास आला का याचा?
नाही.
नाही, पाण्याचा वास आला नाही, म्हणजे पाण्याचा वास येत नाही.
नाही.
पाण्याला वास नसतो, पाण्याला रंग नसतो, पाण्याला वास नसतो.
नसतो.
आयुष इकडे बस बाळा खाली. आयुष खा बरं आणि सांग मला कशी चव आहे त्याची.
गोड.
गोड चव आहे. हा, आता आयुषने काय काय खाल्लं तू?
साखर.
साखर खाल्ली. आयुषने साखर खाल्ली आणि त्याला कशी चव लागली त्याची? गोड चव लागली. तू इकडे बाळा, हे घे ना. आता याची चव सांग बघू मला.
खारट.
खारट. कशी चव लागली? खारट. म्हणजे बघा, साखरेची चव कशी लागली? गोड लागली. आता हे पाणी पिऊन बघ बरं थोडं, कसं लागतं? कसं लागतं? काहीच नाही, म्हणजे चव नाही लागत त्याची पाण्याची ना. मिठाची खारट चव लागली, साखरेची गोड चव लागली, पण पाण्याची चव लागत नाही. मुलांनो, आपण पाण्याचे कोणते गुण बघितले? तर पाण्याला रंग नाही, पाण्याला चव नाही आणि पाण्याला वासही नाही. आपण प्रयोग करणार आहोत. हा, प्रयोगासाठी आपण काय घेतले बघा. ही काय?
मेणबत्ती.
मेणबत्ती पेटवली आणि काय दिसते तिचे?
ज्योत.
दिसते, बरोबर. हा काय आहे?
पुठ्ठा.
पुठ्ठा. आणि हे काय आहे?
फळी.
फळी, लाकडाची फळी.
फळी.
हा काय आहे?
पुठ्ठा.
बरोबर. आणि हे काय आहे?
लाकडाची फळी.
लाकडाची फळी. हम्म? हा काय आहे?
ग्लास.
काचेचा ग्लास. आणि हा आहे चष्मा.
चष्मा.
आता बघा शुभ्रा, आता या पुठ्ठ्यातून तू बघायचंय, तुला ही मेणबत्तीची ज्योत दिसते का? डोळ्याजवळ घ्या असं. हा, आणि त्याच्यातून बघ, दिसते का तुला मेणबत्तीची ज्योत?
नाही.
नाही दिसत. शुभ्राला पुठ्ठ्यातून मेणबत्तीची ज्योत दिसत नाही.
नाही.
आयुष, हे घे बाळा, याच्यातून बघ बरं, तुला मेणबत्तीची ज्योत दिसते का?
नाही.
नाही. आयुषला पण याच्यातून मेणबत्तीची ज्योत दिसत नाही.
नाही.
आता हे घे बरं बाळा काचेचा ग्लास, बघ बरं दिसते का ज्योत?
दिसते.
दिसते. बघा, त्याने पुठ्ठा घेतला होता तेव्हा त्याला मेणबत्तीची ज्योत दिसली नाही.
नाही.
लाकडाची फळी घेतली तेव्हाही त्याला मेणबत्तीची ज्योत दिसली नाही.
नाही.
परंतु त्याला या ग्लासमधून, हा काचेचा ग्लास आहे ना, याच्यातून त्याला ती मेणबत्तीची ज्योत दिसली. म्हणजे बघा मुलांनो, आपल्याला आरपार दिसत नाही.
नाही.
मग ज्या पदार्थातून पाहिलं असता आपल्याला आरपार दिसतं त्या पदार्थांना पारदर्शक पदार्थ असे म्हणतात. आणि ज्या पदार्थातून पाहिलं असता आपल्याला आरपार दिसत नाही अशा पदार्थांना अपारदर्शक पदार्थ असे म्हणतात. मग मला आता सांगा बरं, ही लाकडी फळी पारदर्शक आहे की अपारदर्शक आहे?
अपारदर्शक.
अपारदर्शक आहे, बरोबर. हा पुठ्ठा अपारदर्शक आहे, हा पुठ्ठा पण अपारदर्शक आहे आणि ही फळी पण कशी आहे?
अपारदर्शक.
अपारदर्शक आहे.
अपारदर्शक.
मग हा काचेचा ग्लास कसा आहे?
पारदर्शक.
पारदर्शक, कारण या ग्लासमधून बघितल्यावर आपल्याला ती मेणबत्तीची ज्योत दिसते. आता हा काय आहे?
चष्मा.
चष्मा. सिया इकडे बाळा, हा चष्मा घालून बघ बरं, दिसते का तुला मेणबत्तीची ज्योत? दिसते. आता याला काच आहेत ना, मग त्या काचेतून मेणबत्तीची ज्योत दिसते, म्हणजे काच हा पारदर्शक पदार्थ आहे.
पारदर्शक.
मग आता आपण पाण्याचे गुणधर्म बघतोय, मग पाणी पारदर्शक आहे की अपारदर्शक आहे ते ते आता आपण बघू.
पारदर्शक.
पाण्यातून बघ बरं, ग्लासमध्ये पाणी आहे ना, ते पाण्यातून बघ, तुला मेणबत्तीची ज्योत दिसते का? दिसते. म्हणजे या ग्लासमधून बघितलं तेव्हा पण आपल्याला मेणबत्तीची ज्योत दिसत होती. पारदर्शक आहे की अपारदर्शक आहे?
पारदर्शक.
पारदर्शक आहे, बरोबर. सांगा बघू, पारदर्शक काय काय आहे?
पारदर्शक चष्मा, ग्लास, पाणी, खिडकी,
हा बरोबर, हा हा बरोबर. काचा असतात ना खिडकीला, म्हणजे काच काय आहे? पारदर्शक आहे. आणि अपारदर्शक वस्तू कोणकोणत्या आहेत मग?
बॉटल, पुट्टा, लाकूड, लाकूड,
बरोबर, अजून लाकूड, खुलते. म्हणजे तुम्हाला आता पारदर्शक पदार्थ आणि अपारदर्शक पदार्थ हे समजले. समजलं ना?
हो.
आत्ताच आपण पारदर्शक पदार्थ, अपारदर्शक पदार्थ हा याचा प्रयोग करून बघितला. आता आपण परत एक प्रयोग करून बघणार आहे. त्या प्रयोगासाठी आपण घेतलंय काय घेतलंय? या डिश घेतल्या दोन, नंतर याच्यामध्ये घेतले गव्हाचं पीठ आणि दोन ग्लास आणि पाणी. हा, आता बघा, हे गव्हाचं पीठ आपण एका डिश मध्ये टाकू. पार तिकडे बाळा. आता हे पाणी या डिश मध्ये टाक. ते आपण काय घेतलं? पीठ. याच्यामध्ये काय टाकलं? पाणी. आता या ग्लास ग्लासमध्ये मी परत हे पीठ टाकते. त्या ग्लासात आपण थोडं पाणी ओतू. आता मुलांना बघा, याच्यामध्ये पीठ टाकलं ना आपण, तर मग काय तयार झालं रे त्या पिठाचा?
डी.
ढीग तयार झाला. पिठाचा ढीग तयार झाला. पाण्याचा ढीग तयार झाला का?
नाही.
नाही. पाण्याचा ढीग तयार झाला नाही.
नाही.
मग काय झालं?
पाणी
पा पाणी पसरलं.
पसरलं, पाणी पसरलं. आता या ग्लासमध्ये बघा, ग्लासमध्ये पण मी पीठ टाकलं तर काय झालं? त्या पिठाचा ढीग तयार झाला.
ढीग.
पण या पाण्याचा ढीग तयार झाला का?
पाणी नाही.
नाही.
आणि आकार बघा बरं, ह्या पाण्याचा आकार बघा बरं आणि ह्या पाण्याचा आकार बघा बरं, सारखाच आहे का?
नाही.
नाही. म्हणजे बघा, पाणी आपण डिशमध्ये टाकलं तर त्या पाण्याला त्या डिशचा आकार प्राप्त झाला आणि पाणी आपण ग्लासमध्ये टाकलं तर त्या पाण्याला ग्लासचा आकार मिळाला. म्हणजे पाण्याला स्वतःचा आकार असतो का?
नाही.
नाही. तुम्हाला आकार माहिती आहेत ना वेगवेगळे?
हो.
सांगा बरं आकारांची नावं.
वर्तुळ, इष्टिकाचिती, त्रिकोण, चौरस,
हा,
चौकोन.
दंडगोल, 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 शंकू.
त्रिकोण. हा, अरे वा छान. म्हणजे आकार माहिती आहे तुम्हाला. मग पाण्याला काही आकार आहे का?
नाही.
असतं का पाणी चौकोनी आहे, पाणी वर्तुळाकार आहे, पाणी त्रिकोणी आहे असं म्हणतो का आपण?
नाही.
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 पाण्याला स्वतःचा आकार नसतो.
नसतो.
ज्या भांड्यामध्ये आपण टाकू त्या भांड्याचा आकार त्या पाण्याला प्राप्त
होतो.
आता बघा, पाणी जर सपाट पृष्ठभागावर आपण टाकलं, हा कसा आहे? सपाट पृष्ठभाग आहे, बरोबर? आता ह्या सपाट पृष्ठभागावर जर पाणी टाकलं तर काय होतं रे? बघा बरं,
पसरतं.
काय होतं?
पसरतं.
पसरतं. म्हणजे सपाट पृष्ठभागावर जर पाणी टाकलं तर ते पसरतं. पाण्याला स्वतःचा आकार नसतो. आता समजा आयुष डोंगरावर चढतोय, हा, आणि त्याच्या हातामध्ये पाण्याची बादली आहे. पाण्याची बादली घेऊन तो डोंगरावर चढतोय आणि चढता चढता काय झालं, ती बादली खाली पडली आणि पाणी सांडलं. मग पाणी कुठे सांडेल? वरती जाईल की खाली येईल?
खाली.
खाली. का खाली येईल?
कारण ते
उतार आहे, बरोबर. तो उताराच्या दिशेने पाणी काय होईल? खाली, म्हणजे उताराच्या दिशेने पाणी वाहत. ढीग तयार होईल का पाण्याचा तिथे? नाही, पाण्याचा ढीग तयार होत नाही.
नाही.
पाणी काय होतं? वाहतं, पसरतं आणि उतारावरून पाणी खाली येतं. समजलं सर्वांना? काय समजलं आपल्याला या प्रयोगावरून? सांगा बघू.
पाण्या पिठाचा पिठाचा ढीग होतो.
सांग बाळा. हा,
पाणी पाण्याचा ढीग होत नाही, पाणी पसरतं आणि पाण्याला
बरोबर
रंग, वास, चव नसते.
बरोबर, ते पण आपण बघितलं. आणि पाण्याला आकार असतो का? नाही, पाण्याला आकार नसतो.
नाही.
ज्या भांड्यामध्ये आपण टाकतो त्या भांड्याचा आकार पाण्याला प्राप्त होतो. आणि सपाट पृष्ठभागावर काय होतं? पाणी पसरतं, परंतु उतारावरून पाणी काय होतं?
वाहत.
खाली वाहतं. समजलं सर्वांना? मग आता बघा, पाण्याचे कोणकोणते गुणधर्म बघितले आपण, सांगा बघू एकेकाने.
रंग नसतो, पाण्याला वास नसतो, पाण्याला चव नसते, पाण्याला आकार नसतो.
पण पाणी पारदर्शक असतं की अपारदर्शक?
पाणी
पारदर्शक असतं, बरोबर. पाण्याला स्वतःचा आकार असतो का? नाही, पाण्याला स्वतःचा आकार नसतो. म्हणजे मुलांना तुम्हाला पाण्याचे गुणधर्म समजले. समजले ना सर्वांना? लक्षात राहतील ना? पाण्याचे गुणधर्म बघितले. आता आपण पाण्याच्या अवस्था बघणार आहोत. मुलांना आपण पाण्याचे गुणधर्म बघितले. आता आपण पाण्याच्या अवस्था बघणार आहोत. पाण्याच्या तीन अवस्था आहेत. आता हा काय आहे रे?
बर्फ.
बर्फ. काय आहे? बर्फ. मग बर्फ जो आहे, बर्फ कसा तयार होतो कोण सांगतं?
मी
हा सांग बाळा.
फ्रीजमध्ये पाणी ठेवल्यावर.
बरोबर, फ्रीजमध्ये पाणी ठेवल्यावर बर्फ तयार होतो. म्हणजे कमी तापमान असेल तेव्हा पाण्याचं बर्फामध्ये रूपांतर होतं. मग हा बर्फ म्हणजे पाण्याची स्थायीरूप अवस्था. बर्फ म्हणजे पाण्याची कोणती अवस्था?
स्थायीरूप.
स्थायीरूप अवस्था. आता एक ग्लासमध्ये काय आहे?
पाणी.
पाणी. पाणी म्हणजे पाण्याची द्रवरूप अवस्था. कोणती अवस्था?
द्रवरूप.
हे पाणी कोणत्या अवस्थेत आहे?
द्रवरूप.
द्रवरूप अवस्थेत आहे. हा बर्फ कोणत्या अवस्थेत आहे? पाणी स्थायीरूप अवस्थेमध्ये आहे. आता बघा, हा आपण पातेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतले. आता आपण त्या पाण्याला उष्णता देऊ. हा, निरीक्षण करा सगळ्यांनी.
पाण्याला उष्णता दिल्यावर काय होतं?
पाण्याची वाफ होते.
पाण्याची वाफ होते.
वाफ होते. बघितलंय का तुम्ही घरी?
हो.
हो.
बघितलंय ना? बघा मुलांना, आता पाणी उकळायला लागले. हं? पाण्याला उष्णता मिळाली की पाणी उकळतं. उकळतंय की नाही पाणी?
हो.
पाणी उकळलं की काय दिसते रे? दिसते का तुम्हाला?
हो.
दिसतंय का? काय दिसतंय?
वाफ.
वाफ.
वाफ दिसते, पाण्याची वाफ दिसते. पाण्याला उष्णता दिली की पाणी उकळतं आणि काय होतं? पाण्याचं वाफेमध्ये रूपांतर होतं. मग ही जी वाफ आहे ती वाफ म्हणजे पाण्याचं वायुरूप वायुरूप अवस्था असते. समजले सगळ्यांना? हां. बर्फ म्हणजे पाण्याची कोणती अवस्था?
स्थायी.
काही
स्थायीरूप अवस्था. आणि हे पाणी कोणत्या अवस्थेत आहे?
द्रव.
द्रवरूप.
द्रवरूप अवस्थेत. आणि आता पाण्याची वाफ म्हणजे ही पाण्याची कोणती अवस्था झाली?
वायुरूप.
वायुरूप अवस्था. बघा सगळ्यांनी, हे काय आहे बरं?
प्लेट.
प्लेट आहे. आता आपण ही प्लेट या पाण्यावर अशी झाकू. आता बघा मुलांना, ही प्लेट आहे की नाही? आता ही वाफ कशावर बसते रे?
प्लेटवर.
या प्लेटवर बसते ना? हां, बघा या प्लेटवर वाफ बसते. वाफ दिसते ना पाण्याची सगळ्यांना?
हो.
हां, हे बघा या प्लेटवर वाफ बसते ना? हां, पण ही प्लेटवर तुम्हाला काय दिसते आता बघा बरं. हे बघा काय दिसते, काय जमा झालंय?
पाणी.
पाण्याचे थेंब दिसत आहेत ना? का जमा झाले असतील हे पाण्याचे थेंब? पाण्यावर तर वाफ बसली, मग थेंब कसे तयार झाले सांगा बघू.
डिश थंड असते त्या वाफेला डिश थंड हवा लागली की ती पाणी.
बरोबर, अगदी बरोबर. ही डिश गरम होती का? नाही, ती कशी होती? थंड होती आणि वाफ त्याच्यावर बसली आणि ती डिश थंड असल्यामुळे त्या वाफेचं कशामध्ये रूपांतर झालं? पाण्याच्या थेंबामध्ये रूपांतर झालं. म्हणून आपल्याला काय दिसलं? पाणी दिसलं. समजलं सर्वांना? बघा परत आपण एकदा करून बघू. हे बघा, हे बघा, आता आपण झाकणी बघू. बघा, दिसतायत पाण्याचे थेंब?
हो.
दिसले ना? बघा, पाण्याला उष्णता दिली तर पाण्याचं काय होतं? वाफेत रूपांतर होतं. आणि ती वाफ थंड झाली की त्याचं कशामध्ये रूपांतर होतं? परत पाण्यात रूपांतर होतं. म्हणजे पाण्याच्या तीन अवस्था आपण बघितल्या, स्थायुरूप अवस्था, द्रवरूप अवस्था आणि वायुरूप अवस्था. बर्फ म्हणजे पाण्याची कोणती अवस्था?
स्थायू.
अगदी बरोबर. आणि ही पाण्याची कोणती अवस्था आहे?
द्रवरूप.
द्रवरूप. अगदी बरोबर. आणि ही पाण्याची वाफ म्हणजे कोणती अवस्था आहे?
वायू.
वायुरूप अवस्था. समजलं तुम्हाला पाण्याची अवस्था? मुलांना, तुम्हाला कोडी माहिती आहेत ना?
छान. हो.
तर आता मी तुम्हाला एक कोडं विचारते, त्याचा विचार करून मला उत्तर सांगायचं. हा, रंग नाही चव नाही, रंग नाही चव नाही, आकारही नाही मला. रंग नाही चव नाही, आकारही नाही मला, माझ्याशिवाय जीवन जगताच येत नाही तुम्हाला.
पाणी.
ओळखा पाहू मी कोण?
पाणी.
पाणी.
काय उत्तर आहे?
पाणी.
पाणी.
अरे वा, म्हणजे तुम्हाला पाण्याचे गुणधर्म माहीत झाले, सगळंच माहीत झालं. हा, म्हणून तुम्ही पटकन उत्तर दिलं. हुशार मुलं आहेत तुम्ही. हा, आपण जो पाठ बघितला आता पाण्याविषयी थोडी माहिती, त्या पाठाखाली जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय तुम्ही सोडून आणायचा. ठीक आहे.